नमस्कार मित्रांनो, मी mk karale. भिवंडीचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन असं म्हणत या व्हिडिओला सुरुवात करतो. एकंदरीत जर भिवंडी लोकसभा जर आपण पाहिली तर या ठिकाणी बऱ्याच अशा काही चर्चा चालू होत्या किंवा एक राजकीय वर्तुळातल्या ज्या काही चर्चा आहेत त्या अशा होत्या की भाजपचे उमेदवार कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळया मामा या दोन्ही उमेदवारांमध्ये कुठेतरी चुरशीची लढत होईल वगैरे या सगळ्या काही चर्चा चालू होत्या. पण आता तिसरे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा या लोकसभेमध्ये एंट्री घेतली आणि त्यांचं नाव सुद्धा या ठिकाणी चर्चेत येत आहे. तर ते तिसरे उमेदवार आहेत ते निलेश सांबरे. निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेचे संस्थापक आणि सर्वे सर्व आहेत. तर या संस्थेमार्फत त्यांनी बरेच असे काही कामं सुद्धा या ठिकाणी केले. तर आपण थोडक्यात माहिती घेऊ या तिन्ही उमेदवारांची. <clears throat> सर्वप्रथम आपण बोलूया कपिल पाटील, जे भाजपचे उमेदवार आहेत. कपिल पाटील हे दोन हजार चौदाला राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आले, त्यानंतर ते सलग दोनदा खासदार झाले आणि आता ते तिसऱ्यांदा खासदार होतील किंवा होऊ शकतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीची पार्श्वभूमी, त्यानंतर भाजपमध्ये जो काही प्रवेश आणि त्यानंतर जी काही राजकीय वाटचाल आहे ती एक चांगल्या प्रकारची वाटचाल आपल्याला पाहायला मिळते. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये जी काही परिस्थिती पाहता किंवा एकंदरीत राजकीय जे काही घडामोडी पाहता या लढतीमध्ये किंवा या लोकसभा निवडणुकीमध्ये ही खरंच अशी एक मजेदार अशी निवडणूक होणार आहे. तर त्याचबरोबर कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री आहेत, पंचायत राज्य केंद्रीय मंत्री आहेत आणि मुळात महत्वाची गोष्ट अशी आहे की ते ठाणे जिल्ह्यातील एकमेव अशी व्यक्ती आहेत का ते केंद्रीय मंत्री झालेत. एकंदरीत आपण दुसरे जे उमेदवार आहेत सुरेश म्हात्रे उर्फ बाळया मामा यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ह्यांची राजकीय पार्श्वभूमी जर पाहायला गेले पाहायला गेली तर बऱ्याच अशा राजकीय पदांवरती त्यांचं कार्य आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात सुद्धा बऱ्याच प्रमाणात त्यांनी कामं केले. एकंदरीत बरेच अशा म्हणजे एक राजकीय घडामोडी घडामोडी जर पाहिल्या तुम्ही तर त्यामध्ये बऱ्याच वेळा त्यांनी पक्षांतर सुद्धा या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. कधी काँग्रेसमध्ये, कधी शिवसेनेत, कधी मनसे. सध्या ते शरद पवार गटाकडनं या ठिकाणी लोकसभेमध्ये रिंगणात आहेत. त्याचबरोबर बाळया मामा हे जे नाव आहे या नावाने ते प्रसिद्ध आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाळया मामा यांना जो काही चाहता वर्ग आहे त्यांचा किंवा त्यांच्यावरती जे जे कोणी लोक प्रेम करतात ती लोक या निवडणुकीमध्ये त्यांना कसा सपोर्ट करतात किंवा लोकसभेमध्ये त्यांना निवडून आणण्यासाठी जो काही गोष्टी करता येतील त्या कशा प्रकारे त्यांच्या पाठीशी उभे राहतात हे पाहणं गरजेचं आहे. आता जर तिसरे उमेदवार आपण पाहायला गेलं तर निलेश सांबरे. निलेश सांबरे हे येणार ह्या ज्या लोकसभा निवडणुकी आहेत, या जी काही लोकसभा निवडणूक आहे या लोकसभा निवडणुकीतील एक चर्चेचा विषय किंवा चर्चेचं नाव या ठिकाणी ठरले. जे निलेश सांबरे ते या ठिकाणी जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संघटना आहे या संस्थेचे ते उमेदवार आहेत. त्यांना सामाजिक घटकातून किंवा काही बऱ्याच अशा काही छोट्या मोठ्या संघटना असतील त्यांचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा पाहायला मिळतो. एकंदरीत जर भिवंडी लोकसभेचा जर विचार केला तर या लोकसभेमध्ये दोन विधानसभा क्षेत्र आहेत का ते खरंच खूप महत्वाचे आहेत. तर पहिलं विधानसभा क्षेत्र म्हणजे मुरबाड आणि दुसरं विधानसभा क्षेत्र म्हणजे शहापूर. भिवंडी शहरासोबतच म्हणजे भिवंडी सिटी, त्यानंतर ग्रामीणचा काही भाग आणि त्यानंतर जे हे दोन्ही विधानसभा क्षेत्र आहेत हे एक निर्णायक या ठिकाणी असतात नेहमी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभेमध्ये मुरबाड, शहापूर आणि भिवंडीतील इतर काही विभागातनं जे काही मतदान आहे ते कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला या ठिकाणी मिळतं हे पाहणं गरजेचं आहे. एकंदरीत तिन्ही उमेदवार या ठिकाणी आपापल्या परीनं उत्कृष्ट आहेत, चांगले आहेत, पण मतदार राजा जो आहे तो या ठिकाणी कोणाला निवडणार किंवा किंवा कोणाला मतदान करणार हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं या तिन्ही उमेदवारापैकी, जसं की भाजपचे कपिल पाटील आहेत, शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळया मामा आहेत आणि तिसरे उमेदवार निलेश सांबरे जे जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संघटना किंवा संस्था याचे ते उमेदवार आहेत. तर ह्या तिन्ही उमेदवारापैकी तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार या ठिकाणी भिवंडीचा खासदार होऊ शकतो किंवा भिवंडीतील जनता ही या ठिकाणी खासदार म्हणून कोणाला पाहू इच्छिते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तर जाता एवढं म्हणेन की भिवंडीचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.